नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक पाच बघा, एका वर्तुळाकृती मैदानाचा परिघ एकशे बत्तीस मीटर आहे. त्याच्या आतूल बाजूला कडेने सात मीटर जागा सोडून उरलेल्या भागात क्रिकेट खेळण्यासाठी हिरवळीचा भाग तयार केलेला आहे. तर हिरवळ नसलेल्या भागाचे क्षेत्रफळ किती? आता इथे आपल्याला त्यांनी काय केलेलं आहे, तर इथे आकृती बघा, हा मोठा वर्तुळ आहे, त्याचं आपल्याला त्यांनी परिघ दिला एकशे बत्तीस मीटर आणि हे एक काय आहे, छोटं वर्तुळ आहे. तर त्यांनी काय केलेलं आहे, ह्या मोठ्या आणि छोट्या वर्तुळामध्ये किती जागा सोडली, सात मीटर जागा सोडलेली आहे. आणि मग ह्या छोट्या वर्तुळात त्यांनी काय केली, हिरवळ तयार केली आहे, ज्याच्यामध्ये क्रिकेट खेळला जातो. तर मग आता त्यांनी आपल्याला आता ह्या वर्तुळाची, मोठ्या वर्तुळाची आपल्याला काय करावी लागणार आहे, त्रिज्या काढावी लागणार आहे. तर त्रिज्या कशी काढणार, आता वर्तुळाचा परिघाचं सूत्र जे आहे त्यानुसार ते वापरून आपण इथे काय करणार आहोत, या वर्तुळाची त्रिज्या काढणार आहोत, मोठ्या वर्तुळाची. त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या किमती ठेवल्या की आपल्याला वर्तुळाची त्रिज्या मिळते एकवीस मीटर. मग आता ह्या एकवीस मीटर मोठ्या वर्तुळाच्या त्रिज्येतून जेव्हा आपण ही सात मीटरची सोडलेली कडेनी जागा आहे आतील बाजूनी वर्तुळाच्या, ती वजा केल्यावरती आपल्याला उत्तर येतं चौदा. म्हणजे ही काय झाली, ह्या छोट्या वर्तुळाची त्रिज्या झाली. मग आता इथे ही हा जो मोठा आर आहे ती काय आहे, या मोठ्या वर्तुळाची त्रिज्या, आणि लहान वर्तुळाची त्रिज्या ही आर छोट्या आरने दाखवलेली आहे. मग आता आपल्याला काय काढायचं आहे, तर हे छोट्या आणि मोठ्या वर्तुळाच्या मधील जो सात मीटर भाग आहे त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे, म्हणजे तिथे हिरवळ नाही आहे. मग हिरवळ नसलेल्या भागाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र जे आहे ते वर्तुळाकार मार्गाचं, ते आहे पाय कंसात आर वर्ग मोठा आर वर्ग वजा लहान आर वर्ग. त्याच्यामध्ये आपण ह्या किमती ठेवल्या आणि त्याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे सातशे सत्तर चौरस मीटर. आता ही उत्तरं इथं जी त्यांनी दिलेली आहेत आपल्याला पर्याय, ते सगळे चुकलेले आहेत, तर हे हे उत्तर त्याचं येतं. प्रश्न क्रमांक सहा बघा, पस्तीस पॉईंट पाच मीटर लांबी व अठरा पॉईंट चार मीटर रुंद आयताकृती भूखंडावर मुरूम पसरवण्याचा खर्च दर चौरस मीटरला तीस रुपयेप्रमाणे किती होईल? मग आता इथे आपल्याला काय करावं लागणार आहे, आयताचं क्षेत्रफळ काढावं लागणार आहे. ते आलं सहाशे त्रेपन्न पूर्णांक वीस. मग मुरूम पसरवण्याचा खर्च तीस रुपये चौरस मीटरप्रमाणे आलेला आहे. मग तो ह्या सहाशे त्रेपन्न पूर्णांक वीसला काय केलेलं आपण तीसने गुणलेलं आहे, कारण आतल्या भाऊ आयताकृतीच्या आतमध्ये पसरवायचं आहे ना त्या क्षेत्रफळावर, म्हणून हे केलं आणि त्याचं उत्तर आलं एकोणीस हजार पाचशे शहाण्णव, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सात बघा. पाण्याच्या टाकीच्या वर्तुळाकार झाकणाची त्रिज्या शून्य पूर्णांक सात मीटर आहे. अशा एकशे पन्नास झाकणांना दोन्ही पृष्ठभागास रंग देण्यासाठी पंचवीस रुपये प्रति चौरस मीटरप्रमाणे किती खर्च होईल? आता वर्तुळाचं क्षेत्रफळ आधी काढून घ्यायचं, ते आलं पंधरा पूर्णांक चार आणि त्याच्या अशा त्या दीडशे झाकणांना रंग द्यायचा आहे दोन्ही बाजूनी, म्हणजे आतून बाहेरून. मग ते किती असणार आहे दोन्ही बाजू, एक बाजू किती आहे दीडशे झाकण म्हटल्यावरती दोन बाजू म्हटल्यावर दुप्पट, म्हणजे दीडशे गुणिले दोन म्हणजे तीनशे दोन्ही बाजूनी. म्हणून मग तीनशे रुपये तीनशेला पंचवीस रुपयांनी गुणायचं, कारण पंचवीस रुपये चौरस मीटरनी तो खर्च येतो, म्हणजे तो खर्च येतो आहे सात हजार पाचशे रुपये. आणि क्षेत्रफळ किती आहे त्या वर्तुळाचं पंधरा पूर्णांक चार, मग सात हजार पाचशे गुणिले पंधरा पूर्णांक चार बरोबर उत्तर येतं अकरा हजार पाचशे पन्नास रुपयाचा पर्याय क्रमांक आहे दोन. प्रश्न क्रमांक आठ बघा. समलंब चौकोनाच्या समांतर बाजूंची सरासरी बेरीज पन पंधरा सेंटीमीटर आहे व त्यामधील लंबांतर सहा सेंटीमीटर आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती? आता समलंब चौकोनाचं क्षेत्रफळाचं सूत्र लिहायचं आणि त्याच्यामध्ये तीस गुणिले एक छेद दोन गुणिले तीस गुणिले सहा म्हणजे नव्वद. आता सरासरी म्हणजे काय असते तर दोन ज्या काही संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांची बेरीज आणि त्या संख्या किती आहेत त्यांनी त्याला भागायचं असतं, म्हणजे ए अधिक बी छेद दोन. मग आता दोन बाजू सांगितल्या आहेत ना स समोरासमोरच्या समांतर बाजू, मग समांतर बाजू की कुठली असतात, दोन बाजू असतात, म्हणून ए अधिक बी छेद दोन. म्हणून मग इथे सरासरी किती सांगितली पंधरा, बेरीज किती येणार आहे दोन, सरासरी पंधरा म्हटल्यावरती त्या दोन आहेत ना, म्हणजे दोन म्हणून पंधरा अधिक पंधरा बरोबर तीस, मग तीस छेद दोन केल्यावर किती येतं पंधरा येतं. याप्रमाणे हे उत्तर आपले इथं आलेलं आहे. याचा पर्याय क्रमांक आहे चार. प्रश्न क्रमांक नऊ बघा. चौकोन ए बी सी डी हा आयत आहे, त्याची अठ्ठावीस सेंटीमीटर ही काय आहे लांबी आहे आणि रुंदी आहे ती आहे पंधरा सेंटीमीटर. बिंदू ओ आणि बिंदू पी हे लांब हे लांबीचे मध्यबिंदू आहेत.
तर आयताचे क्षेत्रफळ व रेखांती रेखांकित भागाचं क्षेत्रफळ यातील फरक किती? म्हणजे आता हे आयताचं क्षेत्रफळ आणि हे रेखांकित जे भाग त्याच्यात केलेले आहेत त्याचं क्षेत्रफळ या दोघांमधला फरक विचारले. मग आता आधी आपण काय करणार, आयताचं क्षेत्रफळ काढून घेणार, ते आलं चारशे वीस सेंटीमीटर. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे म्हटल्यावर आपल्याला पाय आर वर्ग. आता हा एक अर्धवर्तुळ, हे एक अर्धवर्तुळ, हे मिळून काय होणार आहे, एक पूर्ण वर्तुळ होणार आहे, म्हणून इथे वर्तुळाचं क्षेत्रफळ घेतलेलं आहे आपण, ते आलेलं आहे एकशे चोपन्न सेंटीमीटर. मग यामध्ये त्रिज्या काय आलेली आहे, सात सेंटीमीटर आलेली आहे. मग दोन वर्तुळांचं क्षेत्रफळ जेव्हा आपण करतो तर एकशे चोपन्न गुणिले दोन म्हणजे तीनशे आठ, म्हणून मग रेखांकित भागाचं क्षेत्रफळ बरोबर आयताचं क्षेत्रफळ वजा वर्तुळाचं क्षेत्रफळ, म्हणून चारशे वीस वजा तीनशे आठ बरोबर एकशे बारा सेंटीमीटर. आता इथे जे त्यांनी पर्याय दिलेले आहेत ते पर्याय इथे चुकलेले आहेत, पण इथे उत्तर येते एकशे बारा सेंटीमीटर.